मुरगुड शहरासह यमगे आणि शिंदेवाडी पाणीपुरवठा करणारा ऐतिहासिक तलाव सध्या वाढत्या प्रदूषणामुळे धोक्यात आला असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होते. दौलतवाडी गावाकडून येणाऱ्या ओढ्यामधून मोठ्या प्रमाणात प्रदूषित पाणी, कचरा, प्लॅस्टिकच्या वस्तू आणि सांडपाण्यामुळे पाण्याची गुणवत्ता दिवसेंदिवस खालावत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे तलावाच्या पाण्यावर शेवाळाचं साम्राज्य पसरलंय. तसेच तलावापेक्षा पाण्याला मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. स्थानिकांच्या मते तलाव परिसरात स्वच्छतेचा अभाव आणि योग्य व्यवस्थापन नसल्यानं दुर्गंधी पसरते. काही ठिकाणी शेवाळ वाढल्यामुळे पाण्याचा रंग बदलला असून पक्षी आणि जलचरांनाही धोका निर्माण झालाय. प्रशासनानं नियमित स्वच्छता मोहीम राबवावी अशी मागणी केली आहे. मुरगुड शिवभक्तांच्या वतीनं या तलावाची स्वच्छता करण्यात येते, मात्र सध्या रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे यामध्ये खंड पडलाय. पर्यावरणप्रेमींच्या मते तलावात येणाऱ्या सांडपाण्यावर नियंत्रण ठेवणे, कचरा टाकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करणे तसेच जनजागृती मोहिमा राबवणे अत्यंत गरजेचं आहे. मराठी S न्यूजसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.